हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण हिवाळा स्पेशलमध्ये झणझणीत अशा तोंडाला चव आणणाऱ्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या. तर चला मग रेसिपी बघू. तर पहिली चटणी आपण इथं तिळाची बनवलेली आहे. एक वाटी मी इथं तीळ घेतले होते, नऊ ते दहा इथं लाल मिरच्या घेतल्या होत्या आणि काही लसण घेतला होता. नंतर ठेवायची इकडे कढाई तापायला, त्यात घालायचे तीळ. नंतर छान असे खरपूस आपल्याला इथं हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ इथं आपल्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता इथं तिळामधून हलका सुगंध यायला लागला होता. मग नंतर इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच कढाईमध्ये मिरच्या टाकायच्या, लाल मिरच्या, त्या आपण व्यवस्थित भाजून घ्यायच्या. त्या आपण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायच्या. आणि इथं आता आपल्या मिरच्या भाजून तयार झाल्या होत्या, त्या आपण त्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या तिळाच्या. नंतर घालायचा लसण आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे थंड झाले की मिक्सरला लावून घ्यायचं. इथं असं मी मिक्सरला लावून तीन वेळेस फिरून घेतलं आणि इथं आपली तिळाची चटणी तयार झाली होती. नंतर एका मी बाउलमध्ये काढून घेतली. आणि छान तुम्ही याला वर्षभर पण स्टोअर करू शकतात. नंतर घेतली इकडे मी दोन नंबरची शेंगदाण्याची चटणी. एक वाटी शेंगदाणे, नऊ ते दहा लाल मिरच्या आणि लसण. नंतर शेंगदाणे पण इथं खरपूस भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं शेंगदाणेला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर शेंगदाणे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर लाल मिरची भाजून घ्यायची, ती पण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायची. आणि नंतर भाजल्यानंतर काढून घ्यायची. नंतर लसण घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला दोन ते तीन वेळेस फिरून घ्यायचं.
इथं मी तीन वेळेस मिक्सरला फिरून घेतलं, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड पण नाही. आणि छान आता आपली ही शेंगदाणे चटणी इथं रेडी झाली होती. ती पण मी एका बाउलमध्ये काढून घेतली. आणि नंतर मी लाल मिरची चटणी मी अगोदरच करून ठेवली होती. त्यात मी लाल मिरच्या घेतल्या होत्या आणि लसण घेतला होता. लाल मिरची अगोदर भाजून घेतली होती आणि नंतर लसण त्यात टाक घालून मिक्सरला दोन ते तीन वेळेस फिरून घेतली होती. आणि अशी इथं मी जी लाल लाल मिरचीची पण चटणी इथं मी तयार करून घेतली होती. आणि इथं आपली शेंगदाणे, तिळाची आणि लाल मिरचीची चटणी आपल्या रेडी झाल्या होत्या. आणि तुम्ही ह्या चटण्या वर्षभर पण स्टोअर करू शकतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हिवाळा स्पेशल झणझणीत असा तोंडाला चव आणणाऱ्या ह्या आपल्या चटण्या इथं रेडी झाल्या होत्या. तर चला मग, thank you.